गंगाखेड शहरातील माझ्या प्रिय मतदार बंधू आणि सप्रेम नमस्कार आपल्या सर्वांच्या सोबतीने गंगाखेड शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सातत्यानं प्रामाणिकपणे प्रयत्न केले आहेत आणि पुढेही करत राहणार आहोत त्यामुळे शहरात अनेक विकास कामे मार्गी लागली आहेत तसेच काही कामे प्रगतीपथावर आहेत याचे समाधान वाटते शिवाय मूलभूत गरजा आणि पायाभूत सुविधाच्या बाबतीत सुद्धा शहराने चांगली प्रगती केली आहे कारण सर्वसामान्य शहरवासियांच्या अपेक्षा विश्वास आणि गरज या त्रिसूत्रांचा विचार करून आपण शहराच्या विकासाला कायम प्राधान्य दिले आहे त्यामुळे आपल्या सर्वांच्या साक्षीने गंगाखेड शहराची प्रगती आणि सुधारणा झाली आहे तरीही अजून बरेच काही होणे बाकी आहे म्हणूनच आपल्या सर्वांचा जनसेवक या नात्याने शहराच्या उज्ज्वल भविष्यासाठी गंगाखेड विकास आघाडी या विकासभूमीवर आणि सर्व समावेशक पॅनलची स्थापना करून यंदाची गंगाखेड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस घडवत आहोत कारण शहराचा सर्वांगीण विकास हाच माझा एकमेव अजेंडा आहे त्यामुळे आपला जनसेवक म्हणून मी आपल्यासोबत कायम असेल कारण विकास हाच माझा एजेंडा आणि जनतेची सेवा हेच माझे कर्तव्य आहे त्यामुळे आपण दिलेला विश्वास हीच माझी खरी ताकद आहे म्हणूनच आपल्या गंगाखेड शहरांच्या चेह उज्ज्वल भविष्यासाठी आपली भक्कम साथ भरघोस पाठिंबा आणि आशीर्वाद असल्यामुळे गंगाखेड विकास आघाडीच्या सव्वीस उमेदवारांची आज घोषणा करत आहे नगरपरिषद गंगाखेड सर्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस नगराध्यक्ष सर्वसाधारण महिला सौभाग्यवती निर्मला देवी गोपालदास तापडिया या नगराध्यक्षाच्या उमेदवार आहेत प्रभाव क्रमांक एक डॉक्टर फिरोज गप्पा शेख तसेच सर्वसाधारण महिला सौभाग्यवती पार्वतीबाई वजनाथ टोले प्रभाक्रमक दोन सत्यपाल साळवे सर्वसाधारण पुरुष श्री सत्यपाल देवीदास साळवे क्रमांक तीन ओबीसी महिला नुरजा बेगम नशीर अहमद सर्वसाधारण पुरुष सय्यद रजनीबी सय्यद मुन्नू क्रमांक चार ओबीसी महिला सौभाग्यवती वर्षा राहुल पुरणारे सर्वसाधारण पुरुष श्री कुशल आणि लेन पल्लवार प्रभाग क्रमांक पाच सौभाग्यवती सीता उद्धव शिंदे सर्वसाधारण पुरुष राधाकृष्ण रावसाहेब शिंदे प्रभाग क्रमांक सहा सौभाग्यवती राजेश्री भीमाशंकर दामा सर्वसाधारण पुरुष दीपक गोपालदास तापडिया प्रभाग क्रमांक सात एसी महिला सौभाग्यवती मनीषा प्रमोद कुमार साळवे सर्वसाधारण पुरुष ॲडव्होकेट अकबर सय्यद प्रभाग क्रमांक आठ ओबीसी पुरुष ॲडव्होकेट कलीम रेमोद्दीन शेख सर्वसाधारण महिला सौभाग्यवती कविता संदीप राठोड प्रभाग क्रमांक नऊ सर्वसाधारण महिला बाबा मिया शेख सर्वसाधारण पुरुष श्री अंकित विजयकुमार तापडिया प्रभाग क्रमांक दहा एसी श्री सतीश कुमार लिंबाजी भोवाळे सर्वसाधारण महिला सौभाग्यवती चिमुताई नागनाथ कासले प्रभाग क्रमांक अकरा एसी सुमित शिवाजी कामत सर्वसाधारण महिला सौभाग्यवती तप रुसुम सिद्दीकी प्रभाग क्रमांक बारा ओबीसी श्री तुकाराम दिगंबरराव तांदळे सर्वसाधारण महिला सौभाग्यवती माधुरी प्रताप मुंडे प्रभाग क्रमांक तेरा ओबीसी महिला नगमा बेगम मोहम्मद खान पठाण सर्वसाधारण पुरुष श्री मोहन बाबासाहेब भोरके हे आज मी तेरा प्रभागामधील सर्व सव्वीस सवविष, उमेदवार जाहीर करत आहे तरी माझ्या सर्व जनतेला विनंती आहे की या सर्वांना आपण आशीर्वाद द्यावा ही विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र